सुष्मिता त्रिभुवन, राहणार नायगाव, तालुका श्रीरामपूर यांनी तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून म्हटले आहे की, मी सासू सासरे, ननंद, पती यांच्याबरोबर राहते. आपली ननंद व तिचा पती घरगुती किरकोळ वाद झाल्यामुळे ननंद आणि तिचा मुलगा आमच्याकडे दहा दिवसांपासून राहत आहे. या घटनेच्या दिवशी सासू व ननंद हे शेतात चांदेगाव येथे कांदे लावायला गेले होते. त्या दिवशी दुपारी ननंद सांगते की माझा पती आम्ही कांदे लावत असताना तेथे आला व त्याच्याबरोबर येण्याचा आग्रह करत होता, परंतु मी त्याला विरोध केला. आरोपी राहुल पोपट बोधक याला पोलिसांनी अटक केलेली असून त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारले असता त्याने सांगितले की वैजापूर तालुक्यातील थेऊर येथे एका मक्याच्या शेतात आपण त्यास मुलाला मारून टाकले. आरोपीने पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबावरून वैजापूर तालुका गाठून आरोपीने सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी सदर मुलाचा शोध सुरू केला. आरोपीने या मुलाला मारल्याची कबुली पोलिसांपुढे दिली. मात्र अद्यापही मुलगा किंवा त्याचा मृतदेह काही पोलिसांना सापडलेले नसल्याची माहिती दिली असून मुलाचा शोध सुरू असल्याने नातेवाईकांनी सांगितले. किरकोळ वाद झाल्याने तो तेथून निघून गेला. त्यानंतर दुपारी तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास ननंद व सासू हे नायगाव येथे कामाला गेलेले असताना नंदोई हा त्या ठिकाणी आला व त्याने मुलाला दुकानातून घेऊन जातो असे म्हणत त्याला बाहेर गेला. तेव्हा आपण त्यास विरोध केला, मात्र तो त्याला बाहेर घेऊन गेला. मात्र बाहेर जाऊन पाहिले असता मुलगी खेळताना दिसली, मात्र आपला मुलगा हा काही दिसला नाही. त्याच्या आजूबाजूला शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. त्यामुळे आपला नंदाई राहुल पोपट बोधक याने फूस लावून पत्नीबरोबर झालेल्या वादाच्या कारणातून माझ्या मुलाला पळवून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्रिभुवन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुल पोपट बोधक, राहणार चांदेगाव, तालुका वैजापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस करत आहेत. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून मुलाचा शोध घेतला जात आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.